पण मग हा जो वेगळेपणा जो आहे की कारण खरं सांगायचं तर आजच्या जागतिकीकरणामध्ये स्पर्धाही भरपूर आहेत, तर त्या स्पर्धेला तोंड देत असताना या सगळ्या गोष्टींचे तुम्ही कुठेतरी एक वेगळी मानसिकता तरुणांची सुद्धा तयार होते. हे सगळं करत असताना जो एक वेगळेपणा आहे की मला आज एक्स गोष्ट एका क्लासमध्ये मिळते, तीच गोष्ट वाय क्लासमध्ये मिळते, तर ह्या दोन क्लासेसमधला जो फरक आहे तो फरक नेमका कुठला आहे असं सांगू शकाल का? की हे मेंटॉरिंग करण्यात किंवा आपण ज्याला म्हणतो कार्यक्षमता तुमच्या काय आहे ते ओळखण्यामध्ये एक प्रत्येकाचा काहीतरी एक वेगळं त्या क्लासेसमध्ये सुद्धा किंवा शिकवणाऱ्यामध्ये सुद्धा स्वतःची अशी काहीतरी एक वेगळी स्किल असते, तर त्या स्किलचा वेगळेपणा आपण काही सांगू शकाल का?
तर आपण म्हटलं त्याप्रमाणे गुरुकुल जेव्हा ते पूर्वी म्हटलं तसं होते तर त्याच्यामध्ये काय होत होतं आणि आता इथे काय होत नाही, नॉलेज खूप ॲप्लाइड मिळत होतं. तर क्लासरूमचं नॉलेज आणि ॲप्लाइड नॉलेज ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. तुम्ही बाहेर देशांमध्ये बघता की एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्सवरती इंडस्ट्रीचा खूप सहभाग असतो, त्याच्यामुळे जे काही शिक्षण दिलं जात असतं ते बऱ्याच अंशी ते ॲप्लाइड असतं. ते इंडस्ट्रीमध्ये ताबडतोब तुम्ही बाहेर पडल्यानंतर त्याच्यामध्ये जसं ॲप्लिकेशन करणं त्याचं ते त्याच्याकरता ते मुलं तयार असतात. जर का टीचर्सने जेवढं त्याचा ॲप्लिकेशन समजावून दिलं किंवा जर का एज्युकेशन सिस्टीममध्ये जास्त इंडस्ट्रीचा इंटरफेसिंग झालं तर ते ही गॅप कमी होऊ शकते. तसंच चौकसतेला किंवा जे कोणत्याही तऱ्हेचे प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारले तर त्याला सामोरं जायचं, त्यांना उत्तरं तुम्हाला माहिती असेल टीचर्सने सांगावीत, नाही तर त्यांना म्हणावं चला आपण बरोबर जाऊया लायब्ररीतून शोधून काढूया. ह्याच्यामध्ये काय होतं की एक अप्रोच निर्माण होतो आणि टीचर्सच फक्त सदैव बरोबर आणि स्टुडंट्स चूक असं राहत नाही. हे पेरेंटिंगमध्ये पण तोच प्रकार आहे. सो एक अनसर्टनिटीला सामोरं जाण्याची क्षमता निर्माण करणं हे टीचर्सचं खूप मोठं ह्याच्यामध्ये सहभाग होऊ शकतो
आणि ते स्वाभाविक आणि साहजिकपणाने झालं तर जास्त चांगलं असतं नेहमी.